लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आत्ताच सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. सप्टेंबरचा 15वा हप्ता तुम्हाला मिळाला की नाही मिळाला कमेंट करून नक्की सांगा. तर बहिणींनो, तुमचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो कधी मिळणार आणि तुमचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, मग तो हप्ता कधी मिळणार त्याच्याबद्दल सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे आणि ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या महिन्यात दिला जाण्याची सुद्धा शक्यता आहे. लाडक्या बहिणींचा ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो आणि या दिवशी तुमचे 1500 रुपये येण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अजून वाढू शकते. तर बहिणींनो, 16व्या हप्त्याबद्दल काय अपडेट आलेली आहे ते पण बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. दिवाळीत भाऊबीजीचा मुहूर्त साधत पैसे जमा करतील अशी अपेक्षा बहिणींना होती, परंतु दिवाळीत लाडक्या बहिणींना खुश खबर मिळाली नाही. त्यामुळे महिलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. याच दरम्यान आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. नेमका हा हप्ता कधीपर्यंत मिळू शकतो याबद्दल ऑफिशियल तारीख ठरलेली नाही आणि राहिलेली माहिती आपण पुढे बघणारच आहोत. ऑक्टोबर महिना संपायला 8 दिवस उरलेला आहे. अद्याप लाडक्या बहिणींच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे हा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ऑक्टोबरचा हप्ता कदाचित पुढच्या महिन्यामध्ये दिला जाईल असं सांगण्यात येत आहे. तर मग तुम्हाला हे पैसे पुढच्या महिन्यामध्ये कधीपर्यंत मिळू शकतात? तर बहिणींनो, तुमचे मागचे 5-6 हप्ते म्हणजे सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर ऑक्टोबरच्या हप्त्याचा जो GR आहे, जी तरतूद आहे ती तुम्हाला ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाहायला मिळेल. पण बहिणींनो, निधी यायला जर वेळ लागला तर तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता जमा होईल. तर ऑक्टोबर महिना संपायला काही दिवस उरलेले आहे, त्यामुळे ऑक्टोबरचे 1500 रुपये पुढच्या महिन्यात दिले जातील. सप्टेंबर महिन्याचाही हप्ता लांबणीवर गेला होता. मागील अनेक महिन्यांपासून लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे मिळत नाहीये, त्यामुळे हा हप्ता देखील लांबणीवर जाण्याची शक्यता आहे आणि हा हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. तर या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. न्यूज मध्ये जशी माहिती आलेली आहे तशी आपण पाहणार आहोत.
Ladki Bahin योजनेत मागील अनेक महिन्यांपासून हप्ता लांबणीवर गेलेला आहे. हप्ता लांबणीवर गेल्यानंतर त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातात. त्यामुळेच नोव्हेंबरच्या पहिल्या 2 आठवड्यामध्ये कधीही पैसे जमा केले जातील अशी शक्यता आहे. Ladki Bahin योजनेत महिलांची केवायसी सुरू आहे. केवायसी प्रोसेस पूर्ण करणे अनिवार्य आहे. यासाठी 2 महिन्यांची मुदत दिलेली आहे. तुम्हाला 2 महिन्यात केवायसी पूर्ण करायची आहे. बहिणींनो, तुम्हाला केवायसी नोव्हेंबर महिन्यापर्यंत करायची सांगितलेली होती, पण केवायसी बाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे, ते पण बघा. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची नाराजी दूर करणं आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारचा सगळ्यात मोठा निर्णय. काय म्हटलेलं आहे बघा. लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला महायुती सरकारला परवडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची केवायसीची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आलेली आहे, परंतु याची कुठलीही ऑफिशियल माहिती मिळालेली नाही. फक्त न्यूज मध्ये आहे म्हणून ही माहिती दिल्या जात आहे. मात्र केवायसीची पूर्णपणे साईट सुरू आहे. तुमची जर केवायसी होत असेल तर तुम्ही करून घ्यायची आहे. काही लाडक्या बहिणी केवायसीची प्रक्रिया करतायत, परंतु त्यांना आधार क्रमांक पात्र नाहीये असं सांगितलं जात आहे. त्या लाडक्या बहिणींनी थोडं थांबायचं आहे. मात्र केवायसीची प्रक्रिया अजूनपर्यंत थांबलेली नाहीये. केवायसी तुम्हाला करावीच लागणार आहे, कारण की त्याचा जीआर आलेला आहे. केवायसी तुम्हाला प्रत्येक वर्षाला करावी लागणार आहे. परंतु न्यूज मध्ये माहिती देण्यात येत आहे की केवायसी प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आलेली आहे, परंतु त्याचं ऑफिशियल अपडेट अजून देण्यात आलेलं नाहीये. त्याबद्दल तसं अपडेट येईल तुमच्यापर्यंत नक्की शेअर केला जाईल. म्हणूनच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.